नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आता हे बगटाचा गट सुटलाय बघा. तर आता ह्या बगटाच्या गाड्या चालू आहेत. तर त्यामध्ये आता कोण कोण गाड्या पाहिल्यात आपण पहिल्यांदा बगटाला रेकॉर्ड केलंय, म्हणजे सगळ्या गाड्यांची माहिती घेऊन, कारण गाड्या कमी होत्या त्यामुळे आपल्याला लवकर लक्षात आली. ही आता शेवटला गाडी गेली बघा, ही शिरडून मुल्ला यांची घरची जोडणा गेली. तर त्यामध्ये गाडीवर आहे संदीप मानकापूर. आता बघूया हळूहळू कसं कसं कुठल्या कुठल्या गाड्या पळायला आल्या ते. सबल 10 ते 15 गाडी. हे आता गारगोटीचं खोंड होतं बघा हे, त्यात संदीप कदम गाडीवर होता आणि पलीकडचा आहे आडी रणजित यांचा बैल आहे तो. संदीप कदम गाडीत होतं. तर खोंड बघा कसलं पळायला लागले, मोठ्या बैलाला सकट वाढच आहे आणि त्यांनी सकट बैल खोंड सकट ओढून धरले. तर अनेक आता जनरलच्या मालकांचं या बैलावर नजर असणारच आहे. तर आता आपण पुढे जाऊया, कारण ती गाडी सुटायला मागं राहील, त्यामुळे जरा मागं राहिली. शेवटी नशिबाचा भाग असतोय. तर ह्या आता गाड्या पुढं आहेत बघा. तर गाडीवान आणि बैल आपण सांगतोच जेवढी माहिती आहे ती. आता ही शेवटला शिंगमोडका आणि तिकडे बैल पळाला तो शिरडून मुल्ला यांचा बैल आहे. तर त्यामध्ये गाडीवान संदीप मानकापूर आहेत. इथं आता ही काळं पळाले बघा, नामदेव बापू यांची घरची जोडणा, काळा आणि पलीकडचा बैल आहे. त्यामध्ये गाडीवान आहेत गोटू यमगर आहेत. त्याच्या पुढं आता बैल कुठला पळाला आहे, रॉकेट बैजा पळाला आहे. मानकापूर रॉकेट बैजा आणि बंडा हसबे यांचा किंग बैजा तो बैल पळाला आता यामध्ये. त्याच्या पुढं आता तुकाराम गाडी आणायला लागल्या, ती आहे गाडी बब्बर बिशी यांची गाडी आहे आणि घेरडीचं बुंडा आहे. तर ही आता शिरडून मुल्ला यांची घरची जोडणं आहे, संदीप मानकापूर आहे. ती आता आपल्या पुढं बरोबर गाडी पाहिल्या. त्याच्या पुढं आहेत आता नामदेव बापू यांची घरची जोडणा, गोटू यमगर गाडीवान आहेत. आता गाड्या एकेरी वाटोवर आहे डांबरीवर, त्यामुळे आता आपल्याला पुढं लवकर काढायला येत नाही, पलीकडे डांब अडचण आहे त्यामुळं. तर आज पहिल्यांदाच बगटाला प्रयत्न केलता, बघूया आता पुढं कोण आहेत. ते आता रॉकेट बैजा आहे पुढंच, मानकापूर रॉकेट बैजा. हे आता संदीपनं गाडी काढून घ्यायला बघालता, पण जरा खाली अडचण होती त्यामुळे लई रिस्क घेतला नाही. त्या पुढेच गोटी यमगर पण प्रयत्न करालता, पण आता जरा धरून न्यायला लागते, कारण परत माळात पडली की आणि काढून घ्यायला चान्स असतोय गाडी. या गाड्या आता कलरकडे चालल्यात. मैदान रास्त झालं, एक नंबर मैदान झालं, कारण एका गाडीत बॅटरी चोरून गावली तर ती गाडी तिने पट्ट्यावर सोड दिली. तर मित्रांनो या गाड्या आता बगटाच्या चालल्यात बघा कलरकडं. तर कमिटीचं एक नंबर नियोजन होतं, कुठल्याही प्रकारची बॅटरी नव्हती. गाडीवानांना जसं बोललेलं तसं टी शर्ट आणि फक्त अंडरवेअर ह्या याच्यावरच बसायला लावलेलं. तर आता हे सगळा धुरळाच आहे, ह्यातनं पण आता आपण वाट काढत चाललोय हळूहळू, कारण माळात जरा धुरळा असणार ही साहजिकच आहे, ते आपण ग्राह्य धरूनच चालायचं असते.
तर मित्रांनो, आता या गाड्या कलरकडे चालल्यात आणि एवढा धुरळा आहे, धुरळ्यातनंच आपण आता वाट काढत हळूहळू चाललेलो कलरकडं. पण कलरकडं जाणं एवढं शक्य नव्हतं, तिथं जरावर एवढा होता, त्यामुळे आपण जरा थोडीशी कलरच्या एक 100 फूट मागणंच वळवलेली गाडी. हे आता डांबरी क्रॉस करून चालल्यात गाड्या. क्रम काय आता आपल्याला सांगता येणार नाही, धुरळ्यामुळं काय जास्त दिसत नव्हतं. हा आता शेवटला ही शिंडूरमला यांची गाडी आहे, ह्याच्या मागे एक गाडी आहे अजून, त्याच्या पुढेच रॉकेट पाहिजे आणि त्याच्या बाजूलाच तिकडे काळं पळालं बघा, ती गेलं पुढं. नामदेव बापू यांचं घरची जोडणं होती. तर आता फाईट लागलेली मानकापूर बैजा आणि रॉकेट बैजा आणि बैजाच्या गाडीमध्ये किंग बैजा. त्याच्या पुढंच आहे आता बब्बर बिशी यांची गाडी आहे कारंदवाडी. तर ती गाडी हाणा लागल्यात आता तुकाराम हाणा लागल्यात आणि घेरडीचं गावडे यांचं बुंडा आहे. आता ह्या गाड्या कलर घेऊन लागल्यात बघा. तर एकला आता धक्कादायक निकाल आहे यातमध्ये कलर लागलेला. नामदेव बापू यांचं परवाच आष्ट्याला एक झालेली बैल आहे बघा ही घरची जोडणा. तर गोटीमकर गाडीवान आहेत. तर आता त्याच्या मागं कोण कोण पाहिले बघू. तर तिकडनं आता ठाणेकरांचा बैल लागलाय बघा, यड्रावच्या ठाणेकरांचा हिरव्या शिंगाचा. त्यामध्ये गाडीवान आहेत बंडाभाऊ आहेत. आणि इकडं KTM हरणे आहे, तळंदगे KTM आहे बघा. त्याच्या मागच आता कोण लागले ही गाडी बघूया. हां, ही गाडी आहे पाटील डेरी यांची घरची जोडणं आहे. उजवीचा फुल्या बैल आहे आणि डावीचा आहे सर्जा बैल आहे. तर राजूदादा पाटील यांचा फुले आहे, त्यामध्ये गाडीवर आहेत गॅस्कोदादा दानोळी. ह्या गाड्या अशा फाईट लागल्या जोरातच. थोडं स्लो मोशन केले जेणेकरून वळकून यावं. तिकडनं आता भुंड्याची गाडी आली. तर उमरावदादा गाडी आणत असलेली कडेची गाडी आहे ती दाजी सांगली यांची गाडी आहे, सांगली दाजी. आणि इकडं आहे ती बागीवाडीची गाडी आहे विलास पडोळकर यांचं, ते लाल शिंगाचं बैल आहे मोठा, कडलना सगळ्यात गाडी पळाली ती. इकडे निळ्या शिंगाच्या बैलाच्या बाजूची. तरी आता गाडी पाटीलडीची गाडी पण पुढं आली बघा, गॅसकुदा लागल्यात प्रयत्न करायला. तर एकला हाय असं पळाले नामदेव बापू यांची घरची जोडणं पळाल्या. इकडं आता विलास पडोळकर यांचं बैल आला बघा पलीकडनं, त्या गाडीत क्रॉस लागला आता 1-2 साठी. तर ही बुंडा आलं सांगली दाजी यांचं, तर त्यामध्ये गाडी आहेत उमराव गर्जेवाडी. आता जरा डांबरी जवळ आल्यामुळे आपल्याला थोडं पुढे ठेवायला लागली मोटरसायकल, कारण परत ना डांबरीवर आणि एकेरी होत्यात गाड्या, त्यामुळे त्यांना एकेरी व्हायसाठी वाट पण द्यायला लागत्या आणि आपल्या मोटरसायकलला अडचण झाली तर खाली वर होतील गाड्या म्हणून. तर आता हा असं एक लागला विलास पडोळकर यांचा बैल लागला उजवीचा आणि डावीचा आहे तो सांगली दाजी यांचा, गाडीत आहे तो उमराव गर्जेवाडी. त्याच्या मागं नामदेव बापू यांची घरची जोडणं पळाल्या. तर बैलांची नावं माहीत असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा.
आता ही पण गाडी जोरात पळाली ती गोटीएम होतं गाडीत. आता परसू आगळगाव गेलेत बघा, किंग बैजा आणि रॉकेट बैजा मानकापूर. गाडी वाहनात परसू आगळगाव. तो डावीचा आहे ती किंग बैजा आहे, रॉकेट बैजा आहे मानकापूर, मंकाळे यांचा आहे. तर आता ही गाडी गेली गॅसकुदा हाणाल्या ती पाटील डेरी यांची घरचोडणार सर्जा आहे, परवाची नवीन खरेदी. तर ही आता ठाणेकरांचा बैल आला बघा यड्राव. आणि उजवीचा आहे तो KTM Talangi KTM, त्यामध्ये गाडीवान आहेत बंडाभाऊ खिलारे. ही सगळं गाडी आता 4ला पळालती, 5ला पळालती, 4ला 4-5ला 4-5ला पळालती, तरी सगळं ती गाडी पुढे गेली. आता परसू आगळगाव लागल्यात प्रयत्न करला 1ला पडायसाठी. तर 1ला आता नामदेव बापा यांची घरचोड नव्हती, परसू आता चाकापाशी गेलतच. आता बघूया काय होते पुढं. ही आता डेरीची गाडी आली बघा, पाटील डेरी यांचा फुल्या उजवीचा आणि डावीचा सर्जा बैल होता, गाडीवान गॅसको दादा. हे आता बंडाभाऊ चालल्यात KTM आणि ह्यो ठाणेकरांचा बैल यड्रावच्या, जो आता सांभाळायला बेनाडीमध्ये आहे गुंडूदादा मंगावते यांच्यापाशी. त्यात पण आता बंडाभाऊ प्रयत्न करायला लागल्यात पुढच्या गाड्या सापडायसाठी, त्या काय लई लांब नव्हत्या गाड्या, त्यांचं पण प्रयत्न चालूच आहेत. हे बघा KTM Talangi. आपल्याला जेवढे शक्य होतील तेवढी माहिती सांगितली आपण बैलांची. जरा बगटात कसं होतंय माहिती द्यायला जरा अडचण येते, कारण 40-40 गाड्या पळत्यात, 40 गाड्यांची 80 मालकं, 80 मालकांची नावं लक्षात ठेवायचं म्हणजे जरा सोपी गोष्ट नसत्या. 15-20 गाड्या पळाल्या बगटात तर आपल्याला जरा कॉमेंट्री करायला बऱ्यापैकी सोपं पडते. हे आता गाड्या आता इकडनं जरा एक शेवटचा टर्न मारला, पुढं पब्लिक दिसते, तिथनं आता फायनलची रेषेच आहे. तर 1ला लागला आहे असं गोटीएमगर, 2ला ही आता गाडी आली बघा बंडाभाऊ आणि गॅसकुदाच्यात फाईट लागली बघा. ही आता फाईट जोरातच लागली, इथं जरा स्लो मोशन केलं. तर आता ह्यात आता 1ची गाडी आणि 2ची गाडी त्या पुढे गेल्यात, ह्या 3 आणि 4 साठी या फाईट लागलाय. आता ह्यात आता कोण बाजी मारते नक्कीच बघूया. तर आता हे आता बंडाभाऊ पण प्रयत्न करले, तिकडे गॅसकुदा पण प्रयत्न केले. एकाच गावचं 2 गाडीवान आहेत दानोळे गावचं. कमिटीचं नियोजन तर टॉपच होतं. जनरलचा व्हिडिओ पण थोड्या वेळात येईल, फक्त अजून कमिटीचा निकाल ठरला नाही आहे. आता निकाल काय होते ते बघून आपण जनरलचा व्हिडिओ संध्याकाळपर्यंत टाकू, कारण कसं होतंय निकाल यायच्या आधी आपण कुठली इतर कोण जरी टाकलं तरी चालतंय, पण आपण कुठलीही चुकीचं काही टाकून चालत नाही. जोपर्यंत फायनल निकाल कमिटीचा येत नाही तोवर जनरलचा व्हिडिओ थांबवून ठेवला आहे. ही जी प्रेक्षकांनी नोंद घ्यावी. 1ला झालता आता मानकापूर रॉकेट बैजा आणि किंग बैजा, 2ला आता गोटेमगर यांची गाडी गेल्या.
थांबा जरा निकालात बदल आहे, बघूया आता नेमकं काय काय झालंय. 3ला तर बंडाभाऊ आहे एवढं फिक्स झालंय. 1 आणि 2 मध्ये आता बघूया जरा निकाल. आता ही 4ला गेली डी पाटील डेरी यांची गाडी. ही आता गाडी आली शिरडोन मुल्ला यांची आणि आला पडवकर यांचा बैल. याला संग्रामदादा भिलवडी यांचा बैल, डावीचा बंडाभाऊ सिद्धेवाडी.